मोहोळवरून.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता बोलतोय भाऊ.
हा.
आमचं मत काय आहे माहिती? आम्ही 1994ला राज्य सरकारनं जी GR दिलाय
हा.
त्याच्यातलं आरक्षण मागतोय. ह्या काय राज्यकर्त्याच्या घरातले देत नाही ती भाऊ. तुमच्यासारख्या मराठ्या लोकांनी असं बोलणं चुकीचं आहे.
बर.
हा, तुम्हाला आमदारकी मिळाली म्हणून आमच्या गोरगरिबाच्या आरक्षणाला कशा पाय असं बोलताय तुम्ही?
अजिबात माझा विरोध नाही आरक्षणाला, पण मी बोलून
ऐका, कुणी बी उठायचं आणि आंदोलन करायचं आणि आरक्षणावर बोलायचं म्हणजे मनोज जरांगे ही मराठ्याचं दैवत आहे. तुमच्यासारखे असंख्य मराठ्याची लोक राज्यकर्त्याचे चपल्या चटते, पण आम्हाला चाटून चालत नाही. आमच्या लेकराबाळाचं आरक्षण महत्वाचं आहे.
तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा.
ह्या काय राज्यकर्त्याच्या घरातले देत नाही ती भाऊ. तुमच्यासारख्या मराठ्या लोकांनी असं बोलणं चुकीचं आहे.
बर.
हा, तुम्हाला आमदारकी मिळाली म्हणून आमच्या गोरगरिबाच्या आरक्षणाला कशा पाय असं बोलताय तुम्ही?
अजिबात माझा विरोध नाही आरक्षणाला, पण मी बोलून
ऐका, कुणी बी उठायचं आणि आंदोलन करायचं आणि आरक्षणावर बोलायचं म्हणजे मनोज जरांगे ही मराठ्याचं दैवत आहे. तुमच्यासारखे असंख्य मराठ्याची लोक राज्यकर्त्याचे चपल्या चटते, पण आम्हाला चाटून चालत नाही. आमच्या लेकराबाळाचं आरक्षण महत्वाचं आहे.
तुम्ही काय करायचं?